बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय.
आज या ठिकाणी मौजे वालवड या ठिकाणी दलित बांधवांसाठी स्मशानभूमी उपलब्ध नाही. तिथे एखाद्या बांधवाचा मृत्यू झाला तर त्या देहाची अक्षरशः विटंबना होती. बऱ्याचदा आपण पाहिले की बऱ्याच गावामध्ये दलित बांधवांसाठी स्मशानभूमी नाही. या देशामध्ये जे आम्हाला स्मशानभूमीसाठी 2-2.5 फूट जागा देऊ शकत नाहीत, ते या सत्तेमध्ये आम्हाला काय वाटा देणार आहेत? म्हणून आम्ही स्मशानभूमीची या ठिकाणी मागणी केलेली आहे. पूर्वी सुद्धा गोकुळ कांबळे या बांधवांच्या पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना अंत्यविधीसाठी जागा मिळाली नाही. त्यानंतर त्यांनी तहसील या ठिकाणी मृत्यूदेह आणला होता अक्षरशः. त्यानंतर सुद्धा प्रशासनाने दखल घेऊन कुठलीही कार्यवाही केली नाही. स्मशानभूमीसाठी त्यांना जागा दिली नाही बांधवांसाठी. गेले 2-3 वर्ष झाले हे बांधव पाठपुरावा करत आहेत, परंतु हे सरकार असेल, प्रशासन असेल किंवा गावातले गावकारभारी करणारे जातीवादी जो कोणी असतील त्यांना माझा इशारा आहे, 29 जुलैपर्यंत जर तुम्ही या ठिकाणी स्मशानभूमीची योग्य प्रकारे जर तुम्ही दखल घेऊन स्मशानभूमी अस्तित्वात आणली नाही तर बार्शी तालुक्यासह जिल्ह्यातले वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी बार्शी तहसील कार्यालयासमोर उपोषण आणि धरणे आंदोलनाला बसणार आहेत. त्यानंतर जे काय होईल त्याला फक्त आणि फक्त प्रशासन जबाबदार असेल. त्यामुळे आम्ही 29 जुलैची डेडलाईन देतोय. हे फक्त प्रशासनाने ध्यानात घ्यावं आणि योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतोय. जय भीम, जय भारत.
आज आम्ही मशानभूमीबद्दल जवळजवळ 2021ला मृत्यूदेह इथं आणला, तरीसुद्धा हे प्रशासन अधिकारी अगदी अंगावर घेऊन झोपले. ह्यांना काही दलित समाजासाठी काही घेणं देणं नाही. ज्या वेळेस आमचं प्रेत आणि डेड बॉडी आम्हाला जाळण्यासाठी किंवा 3 फूट जागेसाठी आम्ही मागणी करतोय, तरीसुद्धा इथपर्यंत आणली डेड बॉडी, तरीसुद्धा ती शांत बसलेली आहेत आणि निवांत झालेली आहेत. आज 3 वर्ष होते. म्हणून आज आम्ही इथं निवेदन दिले आणि शेवट तारीख दिली. त्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात सगळीजण आमचं सहकुटुंब, सहपरिवार आणि समाज बांधव आणि गाव, त्या गावात स्मशानभूमी नाही, सगळे समाज इथं येऊन उपोषणला बसणार आहेत आणि आमचा न्याय आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत. आता ह्यांचं ऐकून बाद झालं आम्हाला. बस.